हेडलाईन्स नंतर सगळ्या बातम्यांचा अत्यंत सविस्तरपणे आढावा घेऊयात आणि सुरुवातीलाच बातमी आहे अर्थात भारत पाकिस्तान मॅच संदर्भात. asia cup मध्ये आज दुबई भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये हाय व्होल्टेज क्रिकेट सामना रंगणार आहे. आज रात्री आठ वाजता हा सामना सुरू होणार आहे. जम्मू काश्मीरमधील Pahalgam इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर दोन्ही देशांमधले संबंध हे अलीकडेच बिघडलेत. त्यामुळे भारतामधून अनेकांनी पाकिस्तान विरुद्धचा भारताचा सामना रद्द करावा अशी पाकिस्तान विरुद्ध भारताने खेळू नये अशी मागणी केली आहे. याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार भारताच्या ड्रेसिंग रूममध्ये देखील पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यावर बहिष्काराचे वारे वाहत असल्याची माहिती ही समोर आली आहे. पाकिस्तान विरुद्ध खेळावं की नाही असा संभ्रम भारतीय क्रिकेटपटूंसमोर आहे. प्रशिक्षक gautam gambhir आणि इतर स्टाफ सोबत खेळाडूंची चर्चा झाली. व्यावसायिक राहा आणि मॅचकडे मॅच म्हणून पहा असा सल्ला हा टीम इंडियातील खेळाडूंना देण्यात आलाय. तर पाकिस्तान विरुद्ध खेळणाऱ्या भारताच्या खेळाडूंना लाज वाटली पाहिजे.